वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन ट्वेंटी नाईन रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणीं आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाही आहे तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचं आहे सुद्धा नमस्कार मी सुनीता घोरपडे आज मी पुण्याला चालली आहे तिथे माझे काका काकी माझी चुलत बहीण हे सर्वजण राहतात माझ्या चुलत बहिणीची दोन मुलं आशा आणि दिनू मला भेटायला येतीलच स्टँडवर ती बघ दिसली मला सुनीता मावशी सुनीता मावशी हाय अरे थांबा थांबा तिला उतरू द्या रे काय गर्दी ही तुमच्या पुण्यात आशु दिन्या कसे आहात हाऊ यू नेहमीच्या शिंका चालूच का तुझ्या अरे वा काका, तुम्ही पण आलात कसे आहात तुम्ही हाऊ यू आय एम फाईन थँक्यू हाऊ आर यू आय एम फाईन थँक्यू Where are your bags? Here. Yeah, I have only one bag. Me no, I will carry your bag. Okay. Thank you. That is a rickshaw. Come Suita maushi. M O T I रेडिओ ऐकणाऱ्यां काय, काय विचारलं कळलं का तुम्हाला वॉट आर यू डूईंग म्हणजे तू काय करत आहेस तुम्ही पण दिनूला विचारा पाहू आम्ही थांबतो तुम्ही सर्वजण आता म्हणा वॉट आर यू डूईंग दिनू विचारलत का बरोबर व्हॉट आर यू डूईंग दिनू आय एम सिंगिंग रेडिओ ऐकणाऱ्यांनो आशाने विचारलं व्हॉट आर यू डूईंग म्हणजे तू काय करतोस मग दिनूचं उत्तर ऐकलं ना तो म्हणाला मी गात आहे आय ॲम सिंगिंग तुम्ही पण म्हणा बघू आम्ही थांबतो तुम्ही म्हणा आय एम सिंगिंग वॉट आर यंग आय एम क्लॅपिंग थांबा थांबा पटकन आजी मावशी आली डोंट शॉट आजीला बरं नाहीये राहू दे मीच आज जाऊन भेटते तिला तुम्ही माझी बॅग आता आणाल का हो आणि मग आम्ही तिनया आपण चार आणि पोहे करूया हो हो चल चल पटकन दिनू आशा व्हॉट आर यू डूईंग रेडिओ आणि दिनू काय उत्तर देतील तुम्ही म्हणून बघा पाहू हो। स्वयंपाक करणं याला म्हणायचं कुकिंग मग ते दोघं काय उत्तर देतील इंग्रजीत रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही म्हणा बरं आशा दीनू व्हाट आर यू डूइंग वी आर यस, वी आर कुकिंग. आई एम मेकिंग पोहे एंड मेकिंग टी अरे वाहला तो वेरी गुड सुनीता आज काके भेटू आईस का व्हाट इज शी डूंगी स्लीपिंग ती झोपली शी इज फाइन जरा पड़ा आहे पण बाकी ठीक आहे गरम गरम चहा पोहे माझे लाड करतात आह तुम्ही मुलं <laughs> आशा गुड टी यू, आणि माझे पोहे पोहे चांगले आहेत ना गुड पोहे यस, व्हेरी गुड पोहे आशा, आशा खेळायला येतेस नाही मी आता येत तूच ये मी चहा पितेये आणि पोहे खातीये रेडिओ ऐकणाऱ्यां कसं म्हणेल हे सर्व खाण्याला इंग्रजीत म्हणतात ईट पिण्याला म्हणतात ड्रिंक मग ती इंग्रजीत कसं सांगेल मी चहा पित आहे मी पोहे खात आहे रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही म्हणून बघा बरं आय एम इटिंग पोहे आय एम ड्रिंकिंग टी गुड आशा खूप छान इंग्रजी बोलायला लागलात हो तुम्ही थँक्यू सुनीता मावशी थँक्यू सुनीता मावशी पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल न म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल क्लॅप म्हणजे टाळ्या वाजवणे डान्स म्हणजे नाचणे Sing Manje gani Cook Manje swaim pak karne. Eat Manje khaane. Drink Manje Pinney. Sleep Manje dhopne. What are you doing? I am eating. What is माया डूईंग शी इज स्लीपिंग वॉट इज रमेश डूईंग ही इज कुकिंग रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनु आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आधी हा प्रश्न ऐका वॉट आर यू डूइंग म्हणजे तू काय करत आहेस वॉट म्हणजे काय यू म्हणजे तू आठवत आहे ना हा प्रश्न माझ्या मागे तुम्ही सगळे एकत्र म्हणा वॉट आर यू डूइंग आता मी तुम्हाला नाचणे गाणे खाणे पिणे अशा आज शिकलेल्या शब्दांपैकी कोणत्याही एका कृतीचा अभिनय करायला सांगीन वेगवेगळ्या मुलांनी उभं राहून मी सांगेन ती कृती करायची मग मी विचारीन वॉट आर यू डूईंग म्हणजे तू काय करत आहेस मग त्या मुलाने इंग्रजीत उत्तर द्यायचं आय ॲम डान्सिंग किंवा आय एम सिंगिंग किंवा जो काही अभिनय केला असेल ते सांगायचं करूया सुरू घंटा वाजले की टीचर एकाला उभं करतील तू खाण्याचा अभिनय कर आता मी विचारिन त्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर दे बरं वॉट आर यू डुईंग बरोबर उत्तर दिलं का आय ॲम ईटिंग असं वाक्य सांगता आलं गुड पुन्हा करूया आता दुसरं कोणीतरी तरी उभं असलेल्या मुलांनी काहीतरी पिण्याचा अभिनय करायचा आता माझ्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर दे वॉट आर यू डूईंग आय ॲम ड्रिंकिंग व्हेरी गुड बरं आता अजून एक वेगळ्या प्रकारचा सराव करूया हा प्रश्न ऐका वॉट इज शी doing? काय अर्थ असेल या प्रश्नाचा तुम्ही मराठीत या प्रश्नाचा अर्थ सांगा प्रश्न पुन्हा एकदा ऐका वॉट इज शी doing? वॉट इज शी डूईंग म्हणजे ती काय करत आहे याचं उत्तर असं देता येईल ती नाचत आहे शी इज डान्सिंग मागे सगळे एकत्र एक म्हणा शी इज डान्सिंग मग मुलाबद्दल कसं बोलू तो काय करत आहे हे इंग्रजीत सगळे म्हणा बघू कसं म्हणाल तो काय करत आहे व्हॉट इज ही डुईंग आता ह्याच प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर द्या तो झोपला आहे हे कसं इंग्रजीत म्हणाल ही इज स्लीपिंग गुड बरं पुढचा सराव आता टीचर घेतील पुढची पंधरा मिनिटं वेगवेगळ्या मुलांना अभिनय करायला सांगून वॉट आर यू डूईंग असे प्रश्न विचारतील आणि त्या प्रश्नांची इंग्रजीत उत्तरं देण्याचा सराव घेतील आय ॲम डान्सिंग अशी उत्तरं द्या हं आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका बरं का शिक्षक बंधू भगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात